हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले चाटती जेव्हा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. आया बाया सांगत होत्या होतो जवा तान्हा, दुष्काळात मायच्या माझे फाटला होता पान्हा. पिठामंदी, पिठामंदी, पिठामंदी पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. कान्या काट्यात वेचायला माय जाई राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी. काट्या कुट्यात, काट्या कुट्यात, काट्या कुट्यात लाही तिचं मानत नसे पाय, तवा मले काट्यामंदी दिसती माझी माय, दिसती माझी माय. हंबरून वासराले. बाप माझा रोज लावी मायच्या माग टुमणं, बास झालं शिक्षण आता घेऊ दे हाती काम. शिकून शान, शिकून शान, शिकून शान कुठं मोठा मास्तर होणार हाय, तवा मले मास्तर मंदी.
नमस्कार. आज प्रकाश भानुदास शेंडगे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ आणि आमचे सहकारी अक्कलकोटचे CA Shripad Omkareshwar Utge यांच्या वाढदिवसानिमित्त, चिरंजीव यांच्या वाढदिवसानिमित्त आज सिव्हिलच्या या परिसरामध्ये जनसेवा हीच ईश्वरसेवा या फाउंडेशनमार्फत आज मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यांच्याकडून देखील आज या सिव्हिल परिसरामध्ये अन्नधान्य देऊन अनेक गरजू लोकांना त्यांना सकाळचा नाश्ता देण्याचा हा छोटासा प्रयत्न आज करण्यात आला. खरं तर देणाऱ्यांनी देत जावे, घेणाऱ्यांनी घेत जावे या संकल्पनेतून जनसेवा फाउंडेशनचे अनेक कार्यकर्ते एकत्रित येऊन लोकांच्या, समाजातील गरजूंना उपयोगी पडेल असे उपक्रम वारंवार घेत असतात. त्यांच्या या कार्यास अनेकांचा हातभार आहे आणि यापुढे देखील हे कार्य असंच वाढत राहो अशी एक शुभेच्छा आम्ही सर्वांनी त्या फाउंडेशनला देतो आणि त्यांच्या कार्याला पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.